आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला नगर शहरातील केशवराव गाडीळकर हायस्कूलच्या बाल वारकऱ्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्सवात संपन्न झालाय.
आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला केशवराव गाडीळकर हायस्कूल आणि maharashtra पब्लिक स्कूल यांच्या वतीनं विद्यार्थी पायदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी गाव आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीनं या दिंडीचं संत तुकाराम महाराज मंदिर सावेडी गाव या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. तर यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी गजाननराव वाकळे, संदीप पिंपळे, अभय कुलकर्णी, वसंत आडोळे, पुष्कर कुलकर्णी, निलेश जाधव, शिवा आढाव, दीपक वाकळे तसेच हायस्कूलमधील शिक्षक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबासाहेब वाकळे म्हणाले की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच आपल्या संस्कृतीची गोडी लागली पाहिजे. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांचा जो वारसा लाभलाय तो पण त्यांना आत्मसात करता आला पाहिजे. याचबरोबर देवधर्माची गोडी देखील विद्यार्थ्यांना लागली पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आध्यात्मिक क्षेत्रात देखील विद्यार्थ्यांचा कल वाढला पाहिजे. या दृष्टीनं अशा दिंड्यांचं दरवर्षी आयोजन होणं क्रमप्राप्त असून मी प्रतिष्ठानच्या वतीनं तसेच माझ्या वतीनं देखील या दिंड्यांचं आयोजन करणाऱ्या शाळांना शुभेच्छा देतो असं ते म्हणाले. तर यावेळी ॲडव्होकेट महेश काळे म्हणाले, प्रत्येक शाळांनी जो सध्या आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला विद्यार्थ्यांची दिंडी काढण्याचा जो कार्यक्रम हाती घेतलाय तो अतिशय स्तुत्य उपक्रम असून त्यामुळे या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपल्या महाराष्ट्रात एकात्मतेचा संदेश जातोय. तर धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रात पुढील काही काळात या माध्यमातून निश्चितच मोठी क्रांती घडेल आणि पिढीपार चालत आलेल्या आपल्या या संस्कृतीचा ठेवा आपण कायम जपत असल्याकारणानं आपली संत परंपरा कायम राहील असं ते म्हणाले.
आज आपल्या तुकाराम महाराज प्रतिष्ठानमध्ये मंदिरात दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज आपण पाहतो शाळेतील मुलं कोणी विठ्ठल, कोणी रुक्मिणी, कोणी असे वेशभूषा करून अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये उद्या आषाढी एकादशी असल्यामुळे दिंडीचं आयोजन केलेलं आहे. एकदम जर पाहिलं तर हे मुलं सगळे वारकऱ्यांच्या वेशामध्ये आहे. शिक्षणाबरोबर धर्माची किंवा संस्काराची सुद्धा गरज असती. हे दोन्हींचं जर मिलाप झालं तर नक्कीच हे उद्याचे भवितव्य आहेत. आपल्या महान भारताकडे जाण्याची ही वाटचाल आहे. अशा या सर्व मुलांना, मुलींना तसेच शाळेतील मुख्याध्यापक असतील, मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग यांना मी तुकाराम प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असे चांगले उपक्रम आपण नेहमी करत असता आणि या आषाढी एकादशीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.